32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र सावरगाव घुले येथील खंडोबा देवस्थानची यात्रा 23, 24 आणि 25 एप्रिलला होती आहे. या पार्श्वभूमीवर खंडोबा देवस्थान ट्रस्ट आणि समस्त गावकऱ्यांनी यात्रेची तयारी पूर्ण केली आहे. यावर्षी या यात्रेचं मुख्य आकर्षण ठरणार आहे ते म्हणजे भव्य बैलगाडा शर्यत. पठार भागात प्रथमच भव्य दिव्य अशा बैलगाडा घाटाची निर्मिती केली गेली आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी या बैलगाडा शर्यतीसाठी 31,000 रुपयांचं बक्षीस दिलंय, तर द्वितीय बक्षीस जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे यांनी 21,000 रुपयांचं दिलंय. संगमनेर NSUIचे अध्यक्ष गौरव डोंगरे यांनी तृतीय क्रमांकासाठी 11,000 रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. या व्यतिरिक्तही घाटाचा राजा, त्याचबरोबर फळीफोड क्रमांक 1, 2 आणि 3 साठी आकर्षक ट्रॉफी दिली जाणार आहे. त्याचबरोबर फायनल ट्रॉफी, द्वितीय आणि तृतीय क्रमांक यांनाही सन्मानित केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी चैत्रशुद्ध पौर्णिमेला खंडोबाची यात्रा भरणार आहे. बैलगाडा शर्यतीमध्ये सहभागी होण्यासाठी गाडा मालकांनी टोकन घेऊन आपली नाव नोंदणी करावी असं आवाहन आयोजकांच्या वतीनं केलं गेलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.